इथे, कारण इथे पण पाणी फोर्सने येतं, त्यामुळे सिमेंटचा ब्लॉक संपल्यानंतर खालती खूप मोठा खड्डा आहे. म्हणून आपण जाताना नेहमी ह्या वाटेने पुढे जाऊन मग ती स्ट्रीम क्रॉस करतो. आणि जसजसं हे पाणी खालती उतरेल तसं तसं ह्याचा आणखीन स्पीड होत जाईल, कारण आत्ता जस्ट कुठे ओहोटी चालू झाली आहे तरीसुद्धा स्पीड पाण्याला किती आहे ते. आणि हा स्पीड आणखीन काही वेळानंतर आणखीन वाढेल. मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पूलचा एक स्ट्रक्चर दाखवतो आहे. इथे तीन वेगवेगळे चॅनल्स आहेत, 1, 2 आणि हा इकडचा 3. ह्या तिन्ही चॅनल्समधनं पाणी पूर्ण वेगाने खालच्या दिशेला जात आहे वाशिष्ठी नदीकडे. पण तुम्ही इथे पाहू शकता 1 आणि 3 नंबरच्या ब्रिजच्या चॅनलमधनं पाणी फुल फोर्सने पुढे चाललंय, पण सेकंडमधनं जे फोर्सफुल पाणी आहे ते तुम्हाला कुठेच जाताना दिसत नाही, पण पाणी तेवढ्याच वेगाने येताना दिसत. याचा साधा सिंपल अर्थ आहे की दोन्ही चॅनल, कोपऱ्याचे दोन्ही चॅनल ह्या पाण्याला वरना प्रेशराईज करतायत आणि ते पाणी खालच्या साईडनी पास होतंय. आणि माझ्या अंदाजाप्रमाणे हेच पाणी समोर जाऊन तिथे पाण्याचा मोठा ढोबं बनवतंय. तर पाहू शकता ही वॉटर सिस्टम किती डेंजरस आहे ती. मी तुम्हाला अजून एक क्रॉस व्ह्यू पण दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे अंदाज येईल. पहा, इकडनं हे दोन चॅनल वाहत आहेत आणि मधला चॅनलमध्ये जरा पण फ्लो नाही आहे, म्हणजे सरफेसवरती फ्लो नाही, पण पाणी तेवढ्याच स्पीडनी या चॅनलमध्ये पण जातंय. तुम्हाला इकडनं दाखवू शकतो अपोजिट साईडनी. हे पहा, पाणी तेवढ्याच स्पीडनी या तिन्ही चॅनलमध्ये चाललंय, पण इकडे तुम्हाला तसं काहीही जाणवत नाहीये. म्हणून कोकणातल्या ह्या खाड्या तितक्याच डेंजरस असतात भरती ओटीला, त्याचा अंदाज आपल्याला येत नाही, कारण ह्या 1000 मीटर्स 1000 फूटपासून 0 फूट जी समुद्र सपाटी आहे त्या सपाटीमध्ये ह्या 40 ते 50 किलोमीटरचा डिस्टन्स एकदम क्विकली म्हणजे एकदम जलद रीतीने खाली येतात. त्यामुळे ह्या पाण्याला खूप वेग असतो. म्हणून ह्या भागामध्ये येताना सावधगिरी घ्यावी. पाण्यात उतरताना कोणी प्रॉपर मार्गदर्शक असेल तरच ह्या पाण्यामध्ये उतरावं. चला एन्जॉय करा. पाहू शकता किती सुंदर आहे. तुम्ही इथे 1-1.5 तास तुमचा कधी जाईल तुम्हालाही समजणार नाही.